नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे तुमच्या आवडत्या अभिनेत्रीच्या घरी, म्हणजेच kajal kate आणि तिचा नवरा प्रतीक कदम.
नमस्कार.
अ, डेकोरेशन तर खूप छान झाले आणि पण तुम्ही दोघेही खूप छान दिसताय.
नमस्कार.
पण अ, काय सांगाल, कसे आहात दोघेही?
Thank you. मस्त, एकदम मजेत. तू कशी आहेस?
मस्त.
<chuckles> कमाल, नेहमीप्रमाणे.
काजल, तू?
<chuckles>
काजल, घरी बाप्पा विराजमान झालेत आणि खूप छान असं डेकोरेशन केलेस तू आणि आम्हाला कळलं की तू बऱ्यापैकी केलेस वेळात वेळ काढून रात्रभर जागून. तर काय सांगशील, कशी कशी होती ती सगळी एक्साइटमेंट आणि आता वाटते का की मेहनत रंगली आहे? म्हणजे ऑब्व्हियसली ते खूप छान दिसतंय.
मला अजूनही असं वाटतंय थोडं थोडंसं टचअप पाहिजे होतं, थोडंसं हे ऑफकोर्स आपण जेव्हा करतो तेव्हा असं वाटतं ना. पण अ, नाही, मी खूप जास्त एन्जॉय केलंय डेकोरेशन करणं. म्हणजे अ, राइट फ्रॉम शॉपिंग ते इथे आणून सगळं हे अ, सजावट करेपर्यंत खूप जास्त एन्जॉय केलंय. दमले पण तेवढीच आहे. पण अ, काय होतं ना, आपण एखादं काम करायला जातो आणि आपण मग मध्ये थांबलो की आपला इंटरेस्ट कुठेतरी जातो. पण असं काहीच झालं नाही माझ्या बाबतीत. आणि माझं कसं होतं, मी जर मन लावून काहीतरी करते ते कंप्लीट झाल्याशिवाय मी काही बसत नाही नीट. त्यामुळे मी एकदा अ, प्रतीक म्हणाला की चल स्टार्ट करूया. सो मी रात्री नऊला बिग बॉसच्या वेळेला सुरुवात केली. एपिसोड संपून त्यांचं त्यांची रात्र होऊन ते झोपले असतील. प्रतीक पण झोपला, त्याला कामावर जायचं होतं. आणि मी नंतर घड्याळात बघते तर सकाळचे साडेसहा वाजले होते आणि मी माझं हेच काम करत बसले. मला कळलंच नाही मी कधी केलं. बाप्पानेच दिली असावी मला ती अ, शक्ती आणि मज्जा आली मला डेकोरेट करताना.
म्हणजे मी सकाळी साडेसहा वाजता निघत होतो, त्यावेळेला ती अजून काम करत होती. सो
हो.
श्रद्धा, देवावरची श्रद्धा.
but a biggest compliment she has got is आतापर्यंत आमच्याकडे गेस्ट जे आले, फिफ्टी पर्सेंट लोकांनी विचारलंय की कुठून तुम्ही कॉन्ट्रॅक्ट कोणाला दिलं हे.
ओ wow.
So I don't think so ह्याच्यापेक्षा मोठी कॉम्प्लिमेंट मिळू शकते आपल्याला जेव्हा आपण
<chuckles>
अगदीच अगदीच आणि खूप छान झालंय.
स्वतः करतो.
पण ग्रीन कलरला प्रायोरिटी दिली गेलेली आहे आणि तुम्ही सुद्धा ग्रीन कलर्स कॅरी केलाय, तर यामागे काही विशेष?
विशेष असं काही नाही गं. अ, लास्ट टाईम माझ्याकडे येलो, व्हाईट, अ, ग्रीन असं मिक्स होतं आणि यावेळेला मला असं उगाच वाटलं, की आपल्या घराच्या इंटिरियरला मी ना अ, हे करताना जरा विचार करते, गणपती डेकोरेशन करताना आपल्या घराच्या थीमला काय जाणार. सो मला असं वाटलं green and white would look good. तर मी प्रतीकला विचारलं, आईंना विचारलं, त्या दोघांना पण वाटलं की हा छान दिसेल, म्हणून मग सगळं ग्रीन अँड व्हाईट आणलं. असं काही ठरवून नाही केलं. आणि हे पण मग आता ग्रीन अँड व्हाईट आहे तर म्हटलं चल आपल्याकडे जरा आहेच हे, तर मग शिवून घेऊया, असं झालं.
अगदीच काजल, पण ना अ, एक मला तुला सांगावंसं वाटतं, म्हणजे तू पूर्वी सुद्धा खूप छान दिसायची, पण आता मगाशी तुमचं बोलणं झालं ते मी ऐकलं म्हणून नाही, पण जेन्युअनली आता तू अ, पूर्वीपेक्षा अजून छान दिसतेस. तर या या फिटनेसचा किंवा या ब्युटी मागचा राज काय?
<chuckles> Thank you. Pratik Kadam. <chuckles>
पण जेव्हा नवराच ट्रेनर असतो किंवा कोच असतो तेव्हा काहीतरी वेगळं माहोल असतो का घरामध्ये?
अ, हो, वेगळा असतो. म्हणजे अ, मी खूप डिसिप्लिन्ड झाले आहे. म्हणजे लग्ना अगोदर मी अजिबातच अ, म्हणजे बघायचं नाही की मी काय खातीये, बाहेरचं खातीये की काय, तेलकट खातीये, तुपकट खातीये, मी काहीच विचार नाही करायचे.
हम्म.
पण लग्न झाल्यापासून माझ्या लाईफमध्ये जेवायचं काय ह्याची एक डिसिप्लिन नक्कीच आली आहे. आणि वर्कआउट काय असतो, योगा वगैरे जे काही आहे, मी कधी आयुष्यात अ, मला आठवत नाही की मी वॉक आणि सायकलिंगशिवाय काहीतरी वर्कआउट केला असावा. त्यामुळे मला प्रतीकमुळे खूप काही कळलंय. आणि आता आमच्या लग्नाला पण सहा वर्ष होत आली आहेत. या सहा वर्षात मी जिम फ्रीक झाले असं म्हटलं तरीही चालेल. आता मला करमत नाही जिम केल्याशिवाय. म्हणजे तो कधीतरी अवेलेबल नसला तरी सुद्धा मी जाते आणि त्याला सांगते की मला आता वर्कआउटचा प्रोग्राम पाठव, सगळं काय करायचंय, मी जिमला चालले.
हां.
आणि मी एकदा जिमला गेले की तीन तीन तास मी तिथेच असते.
वॉव! I think हा तुझा सक्सेस आहे. पण प्रतीक, मी जेवढे काजलचे इंटरव्ह्यूज पाहिलेत ना, त्या प्रत्येक इंटरव्ह्यूमध्ये तुझं नाव आहेच आहे की तुझ्यामुळे तिला कशी हेल्प झाली आणि आता ती इतकी छान ट्रान्सफॉर्मेशन होतंय, तर हे बघून तू काय सांगशील?
<laughs>
काही कॉम्प्लिमेंट द्यावीशी वाटते?
अ, मी खरंच खूप जास्त हॅपी आहे, कारण का जसं की त्यांनी सांगितलं की सहा वर्ष झाली आमच्या लग्नाला, पण अ, त्या सहा वर्षामध्ये हा जे सहावं वर्ष जे आहे ना, त्याच्यामध्ये त्याची तिची जी कमिटमेंट लेवल आहे आणि कन्सिस्टन्सी आहे ती अनबीटेबल आहे.
हं.
अँड तिला रिझल्ट्स दिसत आहेत त्याचे, so I am very happy about it. आणि माझी ही इच्छा आहे की तिने हीच कन्सिस्टन्सी ही लाईफस्टाईल बनवावी, कारण का माझी ही लाईफस्टाईल गेल्या पंधरा वर्षापासून आहे, त्याच्यामध्ये काही चेंज नाही आहे. म्हणजे मी जर का वर्कआउट नाही केला तर मी चिडचिड करतो लोकांवर की काहीतरी मिसिंग झालं आहे, पण ते तिच्यामध्ये हळूहळू येत आहे.
ते सेम झालंय आता.
आणि I think more than appearance you it it's about health.
हं.
तुमची हेल्थ चांगली असेल तर तुम्ही काही करू शकता लाईफमध्ये. अ, तुम्हाला मेंटल फोकस पण येतो त्याच्यामुळे. सो या हे लाईफस्टाईल फॅक्टर्स आहेत आणि ते चेंज करणं I feel is very important आपल्या सगळ्यांनाच.
मगाशी काजल तू म्हणालीस की मेकअप दादा कुठे आहेस, असं पटकन झालं तुझ्याकडून.
<laughs>
तर आता आता काजल सेट किती मिस करते आणि काजल कधी पुन्हा एकदा एका नव्या कोऱ्या प्रोजेक्टमधून आम्हाला आमच्या भेटीला येणार आहे?
प्रचंड मिस करतीये मी. म्हणजे मला अ, मी कधी कधी माझं ना कसं होतं की जिम वगैरे करून आले की मग असंच उगाच बसायचं घरात, मग खूप बोर होतं.
हं.
घरात बसून नाहीये ना कधी. तर मी प्रतीकवर कधी कधी चिडचिड करते की यार मी उगाच काम, आता मी ब्रेक घेतलाय, मला काम करायचंय हे ते. मग तो मला आठवण करून देतो की तू ब्रेक का घेतलायस, की तू वेट लॉस करून छान मोठं चांगलं प्रोजेक्ट करशील म्हणून.
हं.
मग मी जरा शांत होते. बट सून I guess एक नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत मी माझं अ, छान माझ्या एका वेगळ्या अ, रूपात येणार आहे आणि मग मी चांगलं एक प्रोजेक्ट करेन आणि नक्की तुम्हाला सगळ्यांना कळवेन.
अगदीच. पण छान बाप्पाच्या कृपेने छानसं घर झालंय. काजलचंही खूप छान सुरू आहे, तुमचंही खूप छान सुरू आहे. पण आत्ता बाप्पाकडे जर काही मागायचं असेल तर काय मागाल?
अ, मी नेहमी एकच गोष्ट मागतो की मला चांगलं काम करायची शक्ती दे, ज्याच्यानी मी अ, स्वतःची आणि दुसऱ्यांची पण हेल्प करू शकेन लाईफमध्ये आणि सगळ्यांना सुखी ठेव. मी फक्त एवढंच मागतो, त्याच्यावरती मी कधीच लाईफमध्ये काय मागितलं नाही बाप्पाकडून.
काजल, तू काय मागशील?
मी आमच्या दोघांचे विचार तसे जुळतात, कारण अ, अ, मला मला असं वाटतं की आपण हार्डवर्क करत राहावं आणि आपल्याला जे मिळवायचं ते आपणच मिळवू शकतो. म्हणजे आपण जर अ, असं केलं की बाप्पांना सांगितलं की मला हे मिळवायचं आहे आणि आपण घरात बसून आहोत, तर आपल्याला कधीच ते मिळणार नाहीये. सो आपल्यालाच हार्डवर्क करून सगळं मिळवायला लागतं. बाप्पांना मी फक्त एवढंच म्हणते की तू विघ्नहर्ता आहेस ना, तर जे काही विघ्न येतील किंवा जे काही अ, म्हणतात ना, जे काही अडथळे येतील ते फक्त बाबा थोडे कमी कर. हे नाही की करूच नकोस, पण थोडे कमी कर आणि त्यातून बाहेर पडायची एक आम्हाला शक्ती दे. आणि बस आम्ही आमचं हार्डवर्क करतोय आणि सगळं चाललंय छान. <chuckles>
अगदीच. Thank you so much. खूप छान वाटलं दोघांशी गप्पा मारून. पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना आणि फॅन्सला शुभेच्छा देऊन जा.
ganpati bappa morya. तुम्हा सगळ्यांना अ, गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
माझ्याकडून पण प्रत्येकाला, सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.
मराठी चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.